चला आंब्यावाले, लोणच्याचे आंबे, चला या लवकर. फक्त 30 रुपये किलो, 40 रुपये किलो आंबे, फक्त 30 रुपये किलो देऊ राहिलो आहे. चला या लवकर, कच्चे आंबे आहे म्हणलं लोणच्यासाठी. चला लोणच्याचे आंबे. आंबे आंबे आंबे, लोणच्याचे आंबे, आंबे आंबे आंबे, लोणच्याचे आंबे, या लवकर, चला या लवकर. 20 रुपये किलो आंबे, आंबे, लोणच्याचे आंबे, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, लवकर लवकर, 20 रुपये किलो. बोला हो काकाजी, आंबे पाहिजे होते का लोणचाचे? हो घ्या ना, एक नंबर आंबे आहे म्हटलं, घ्या. किती देऊ म्हटलं सांगा. किती रुपये किलो दिले म्हटलं? हा आंबा चांगला आहे का? हा नाही तर पिकले पाकलेच निघन ते. लोणचं टाकले आंबे पिकले नाही पाहिजे चांगले म्हणलं, थाळी थोडी आहे ना, चांगले कच्चे. हो काकाजी, माया वावरातल्या आंब्याच्या झाडाचे आंबे होय म्हणले, फक्त लोणच्यासाठीच कामी येते हे, रसासाठी येत नाही. हे पिकत नाही म्हणलं कधी, फक्त लोणचं टाकता येते या आंब्याचा. किती रुपये किलो दिले म्हणलं? जास्त नाही म्हटलं काकाजी, 20 रुपये किलो आहे फक्त, 20 रुपये. 20 रुपये किलो? एक काम कर, 5 किलो पाहिजे होते म्हणलं, 15 रुपये किलोच्या हिशोबाने लावून दे म्हणलं 5 किलो आंबे. काकाजी मार्केटमध्ये जाऊन पहा, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो चालू आहे म्हणलं लोणच्याचे आंबे. इथं मी 20 रुपये किलोने देऊ राहिलो आहे तुम्हाला, त्याच्यातून मी म्हणलं तुम्ही 5 रुपये कमी करू राहिले आहे. नाही बा, असं नाही जमत ना. ठीक आहे मग जातो म्हणलं मी बाजारामध्ये जातो, तिथून घेतो म्हणलं लोणच्याचे आंबे. आता तू 5 रुपये कमी नाही करत तर समोर जाऊन घेतो. ठीक आहे काकाजी, तुम्ही आता जाऊ शकता म्हणलं बाजारामध्ये, मला काही राग लोभ नाही त्याच्यात का मायापासून तुम्ही ना आंबे नाही घेतले बा लोणचाचे, तर तुम्ही बाजारामध्ये जा, 30 रुपये किलो आणि तिथं आंबे भेटू राहिले, जा तुम्ही.
अरे कसे दिले हो काकाजी लोणच्याचे आंबे?
20 रुपये किलो आहे म्हणलं बापू, 20 रुपये किलो.
20 रुपये किलो? आंबे चांगले आहे ना? हा कच्चे पाहिजे म्हणलं आंबे लोणच्यासाठी, नाही ते पिकले पाकले जर निघाले तर रसच करा लागन घरी जाऊन, लोणचं तर राहिलं म्हणलं दूर. हा म्हणून म्हणतो चांगले आहे ना आंबे?
बापू अरे कापून दाखवतो म्हणलं तुला एक आंबा, कच्चा आहे का काय तो नाही का मी न काय दुसऱ्यापासून थोडी घेतलाय आंबा, हे माया वावरातल्या झाडाचा आंबा होय म्हणलं, स्पेशल फक्त लोणच्यासाठी.
हो का, तुमच्या वावरातल्या झाडाचा आंबा आहे का? एक काम करतो मग, आम्ही पहिलं बाजारामधून येऊन जातो, तिकडून भाजीपाला काय तर आम्ही घेतो, त्याच्यानंतर म्हणलं तुम्ही इथंच आहे ना?
म्हटलं पोरा मी इथंच आहे म्हणलं, हा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही या म्हणलं तुम्ही बाजारामधून काय घ्यायचं आहे तर, त्याच्यानंतर म्हणलं आरामशीर तुम्हाला किती आंबे पाहिजे लोणच्याचे तर घेऊन जा म्हणलं.
अरे बा शिवलाल भाऊ कुठं का? हा कुठं बाजारामध्ये आला का भाजीपाला घ्यायला?
अबे जबऱ्या, मी कायले भाजीपाला घेतो बे, इकडं चालू म्हणलं, लोणच्याचे आंबे दिसले मले, चला म्हणलं आता लोणच्याचे आंबे कसे काय आहे बा, किती रुपये किलो आहेत हे विचारासाठी आलो आहे मी.
फक्त 20 रुपये किलो आहे म्हणलं शिवलाल भाऊ, 20 रुपये किलो.
हो का भाऊ, 20 रुपये किलो? हो म्हटलं भाऊ, फक्त 20 रुपये किलो. आलो का बरं जबऱ्या मारत्या, पोहू दे बरं आंबा कसा काय तर, आलो का बरं?
लोणचं टाकायचं म्हणलं, आंबा चांगला आहे ना? हा, वरतून दिसते म्हणलं कच्चा, घरी नेतो तर जेव्हा कने फोडतो का त्याला कापतो तेव्हा म्हणलं पिकून जाते, नाही तर मग असं निघाले नाही पाहिजे. लोणचं टाकायचं आहे. अरे भाऊ, अरे बिंदास तुम्ही पहा ना हो, आंबा कसा आहे तर. कच्चा असन तेव्हा घ्या तुम्ही आंबा. हा, फक्त 20 रुपये किलो. 20 रुपये किलो. बंदे आंबे म्हणलं किती असन तुमच्या हातगाडीवर? बोला लवकर. आंबे मला चांगले वाटू राहिले आहे. हा, आंबे पसंत बी आले आहे मला हे लोणच्याचे. तर तुमच्या हातगाडीवर जेवढे आंबे आहे किती किलो असन म्हणलं हे पुरे? म्हणजे तुम्हाला का सगळे आंबे घ्यायचे आहे का? काकाजी तुम्ही बोला ना हो, तुमचे आंबे म्हणलं हे किती किलो भरण, फक्त बोला तुम्ही. आंबे होते म्हणलं पुरे 30 किलो. आता म्हणलं याच्यात 20 किलो आंबे असन तर 20 रुपयाच्या हिशोबानं म्हणलं बेदोनी 400 रुपयाचे आंबे आहे. 20 रुपये किलोच्या हिशोबानं तुमचे 20 किलो आंबे आहे, 400 रुपये होते. तुम्ही एक काम करा, मला होलसेलमध्ये पाहिजे म्हणलं बंदेचे बंदे पुरेचे पुरे आंबे घेतो तुमचे. हा, 15 रुपये किलोच्या हिशोबानं लावून द्या. सांगा आत्ताच बिलकुल. ठीक आहे भाऊ, लागले म्हणलं तुमच्यासाठी 15 रुपये किलोच्या हिशोबानं. द्या म्हणलं 300 रुपये, घेऊन जा म्हणलं आंबे. ठीक आहे, लागले तुमचे 20 किलो आंबे म्हणलं 15 रुपये किलोच्या हिशोबानं 300 रुपयाचे ना. ठीक आहे, येतो म्हणलं मी 5 मिनिटात लवकर बाजारातून. 2 मिनिटाचं काम आहे मला, 5 मिनिटात येतो. ठीक आहे, ठीक आहे. किती मिनिटात म्हणलं? 5 मिनिटात ना? नाही तर मग करा म्हणलं तिथं अर्धा घंटा, मी थांबणार नाही म्हणलं इथं. हा, तुमचे आंबे म्हणलं तुम्ही घेऊन जा, माझ्यावाले 300 रुपये मला देऊन देजा. हो, 5 मिनिटात येतो. हा, पुरे आंबे घेऊन जातो म्हणलं तुमचे. ठीक आहे, ठीक आहे, या मग.
अरे बा शिवलाल भाऊ, आमच्यासाठी काही लोणच्याचे आंबे ठेवलेच नाही बा तू ना. पुरीचे पुरे म्हणलं तू ना या भाऊ पाचचे आंबे घेऊन घेतले 20 किलो. ना आता आम्ही का घ्याव?
अबे तर जबरे, आता मी गावातच विकू आलो ना आंबे आपल्या. हा, तिथून घेऊन घेतो गावातून मायापासून. तू काय टेन्शन घेतो बे? चला बाजारामध्ये चालले ना तुम्ही, मला बी लवकर ते 5 मिनिटात यायचं आहे ना, भाऊचे आंबे घेऊन जायचे आहे. चला लवकर.
बापा इतके आंबे, हा काय करता या आंब्याचं एवढे?
अहो मंगला, हे लोणच्याचे आंबे होय. हा, काय करायचं आहे म्हणजे विकासाठी आणले मी ना.
तुम्ही बाजारात गेले होते, तुम्हाला लोणच्याचे आंबे 5 किलो सांगितले होते, तुम्ही हे एवढे मोठे आंबे आणून घेतले लोणच्याचे. आता हे कुठे विकता म्हणलं, गावामध्ये का?
गावामध्ये नाही विकू तर का जंगलामध्ये जाऊन विकू बाबा? हा, गावामध्येच विकतो म्हणलं आपल्या. त्याच्यासाठी मला 20 किलो आंबे आहे लोणच्याचे 15 रुपये किलोच्या हिशोबाने घेतले म्हटलं. हा, 30 रुपये किलोच्या हिशोबाने गावामध्ये विकतो मी. हा, म्हणजे डबल पैसा होते ना आपला.
म्हणजे तुम्ही ना 15 रुपये किलोच्या हिशोबाने हे सगळे आंबे घेतले का? मग आता गावामध्ये 30 रुपये किलोच्या हिशोबाने विकता का? हा, कोणाला माहित नाही झालं पाहिजे असं.
हो का, तू पागल झाली आहे का हो? आता 15 रुपये किलोच्या हिशोबाने मी जर आंबे घेतले तर मी 15 रुपये किलोच्या हिशोबाने विकेन का गावामध्ये? मला काही लागन ना? हा, नफा फफा तर लागन ना मला, का मुद्दलमध्येच विकू?
काय हो, मी तशी नाही म्हणले तुम्हाला. हा का कोणाला पाहिलाय का तुम्हाला हे आंबे घेता घेता? हा ते सांगितलं नाही पाहिजे, आपल्या गावातले कोणी होते का तिथं?
ते म्हणलं दोन पोट्टे तो मारते आणि जबरे त्याच्यात एकटा घेतले. आता ते पोट्टे कुठे येते म्हणलं, ते बाजारामध्येच आहे, इथं कुठे येऊ राहिले ते आता मध्ये गावामध्ये. हा, तेव्हा पण आपले आंबे खपून जाते.
ठीक आहे मग, काही टाइमपास करू नका तुम्ही, लवकर जा ते आंबे विकून या. ते पोट्टे यायच्या पहिलं नाही ते आले तर काय म्हणून 15 रुपये किलोच्या हिशोबाने शिवलाल भाऊ आंबे घेतले बा आणि तुम्हाला 30 रुपये किलोच्या हिशोबाने विकू राहिले. हा असं नाही म्हटलं पाहिजे ते. तुम्ही लवकर जा, आंबे विकून घ्या.
काय ना तर ते आपल्याला ते काटा लागन ना, वजन काटा. हा आपल्या घरी म्हणलं तो इलेक्ट्रिक वजन काटा आहे ना, तो पाठव बरं त्या भूषणापाशी. हा जा बरं बे भूषणा, तू अंदरचा म्हणलं तो वजन काटा आण बरं लवकर, जा लवकर, तू माझ्यासोबत चाल.
हो, तो इलेक्ट्रिक वरचा वजन काटा न्यान. हा त्याच्यावर म्हणलं कंची मारायला भेटत नाही ना आपल्याला. हा ठेवून तो न्या ना हो, तो साधावाला ऑफलाईन वाला जो पहिले जो तराजू म्हणते तो न्या ना आपल्या घरचा, तो काय नेता इलेक्ट्रिक.
मंगला लोक हुशार आहे ना, ते म्हणते ह्या काट्यावर नका मोजून देऊ म्हणते मले, तो इलेक्ट्रिक काटा असन तर दे म्हणते मोजून, म्हणून म्हणतो तो इलेक्ट्रिक काटा नेतो म्हणतो.
ठीक आहे तसं करा मग, पाठवू का मला भूषण पाहिजे, पाठवू का मला तो इलेक्ट्रिक काटा?
ठीक आहे, त्या भूषणापाशी पाठवून दे म्हणलं काटा. भूषण्या तू माझ्यासोबत म्हणलं हे आंबे विकायला चाल, तो म्हणलं वजन काटा तू घेजो म्हणलं डोक्यावर, ठीक आहे ना, घे आण बरं लवकर ना चाल. सरपंच साहेब, माय बी तुमचा संत्राचा बगीचा बराच फुटला रे बाबा. काय होय तो म्हणलं पांढरा पांढरा होऊन गेलाय. ह्या वर्षी म्हणलं तुमचे 10 लाख रुपये होते म्हणलं संत्राचे झाडाचे. काय बी शांताराम भाऊ मंतर मारायला भाऊ असताच आहे तू. माय बी तुयावाला बी संत्राचा बगीचा तर चांगला फुटला आहे. आपल्या गावामध्ये कमीत कमी म्हणलं 50% लोकांचे संत्राचे बगीचे फुटले आहे. यावर्षी पाणी लवकर आला ना. म्हटलं सरपंच साहेब, तिकडं मोठे पाटलाचा आहे संत्राचा बगीचा फुटला आहे, तिकडं म्हणलं तुळशीराम भाऊ, शांताराम भाऊ, मायावालाही फुटला आहे म्हणलं, तिकडं माया घरच्या शिवल्याचाही फुटला आहे म्हणलं संत्राचा बगीचा, तुमचाही फुटला आहे. अरे लय फुटले म्हणलं आमच्या गावातले संत्राचे बगीचे. शांताराम भाऊ, देवलाल भाऊ, यावर्षी म्हणलं संत्राचे बगीचे पाणी लवकर आला का नाही उन्हाळ्यामध्ये म्हणून फुटले. आता जर म्हणलं पाण्यानं चाट दिली तर पुराचा पुरा म्हणलं संत्राचा जेवढा काही बगीचे आले म्हणलं लोकांचे पुरा गळते. चला आंब्यावाले, लोणच्याचे आंबे, चला या लवकर, फक्त 30 रुपये किलो, 40 रुपये किलो आंबे फक्त 30 रुपये किलो देऊ राहिलो आहे. चला या लवकर, कच्चे आंबे आहे म्हणलं लोणच्यासाठी, चला लोणच्याचे आंबे. ए शिवलाल, काय बे, काय कुठून आणले म्हणलं हे लोणच्याचे आंबे? हा तुला का धंदा टाकला का बे, का कुठून आणले म्हणलं चोरी करून? शांताराम भाऊ, चोरीचे आंबे दिसू राहिले का तुले? बाजारामध्ये गेलो होतो म्हटलं, एक माणूस उभा होता हातगाडी घेऊन या लोणच्याच्या आंब्याची. त्याले म्हटलं सांग म्हणलं किती रुपयात देतं म्हणलं, तर तो म्हणे 40 रुपये किलो आहे म्हणे आंबे. मी म्हणलं लागले म्हणलं हे पुरे आंबे 30 रुपये किलोच्या हिशोबानं आणले आंबे पुरे. हो बेले का शिवलाल, तू 30 रुपये किलोच्या हिशोबाने हे आंबे घेतले नाही 30 रुपये किलोच्या हिशोबाने विकू राहिला तू गावामध्ये, मग तुला काय परवडन बे? हा तू आले ते मुद्दलमध्येच पैसे निघन. शांताराम भाऊ, त्या फक्त आपल्या गावातल्या लोकांसाठीच ऑफर आहे. जेवढे रुपयात म्हणलं मी आंबे आणले हे, तेवढ्याच किलोच्या हिशोबाने मी विकू राहिलो फक्त हे लोणच्याचे आंबे. हा आपण जास्त रुपये नाही घेत. चला बरं मग माझ्या घराकडे शांती म्हणे मला काल 5 किलो म्हणे लोणच्याचे आंबे आणून घेता म्हणे बाजारातून. आता तू आलास आहे म्हणतो तर घेऊनच घेतो म्हणलं 5 किलो लोणच्याचे आंबे.
शांताराम भाऊ 10 किलो घेऊन घे, 10 किलो. लोणचाचा आंबा एक नंबर आहे म्हटलं, कच्चा कच्चा आहे, पुरा पिकला काहीच नाही म्हणलं. लोणचाचा आंबा एक नंबर आहे, थाडा थाडा आहे म्हणलं, गुटलीचा आलाय. आंबा चांगला आहे ना? हा कच्चा राहिला पाहिजे, नाही तर तुझ्या घरी आणून टाकून देईल म्हणलं हे लोणच्याचे आंबे. शांताराम भाऊ आंबे जर म्हणलं पिकले निघाले तर वापस, बिलकुल वापस, काही टेन्शन घ्यायची नाही. मी काम तो शिवलाल, मला देऊन दे बरं 5 किलो. माझ्या घराकडे चालतो थोडसा आणि मला 5 किलो देऊन दे. सरपंच साहेब कायले तुमच्या घराकडे? आता चला ना म्हणलं माझ्या घराकडे, मला बी घ्यायचे आंबे. हा माझ्या घरूनच म्हणलं तुम्ही घेऊन घ्या जा. कसं करतो म्हणलं शांताराम भाऊ मग आता चाल म्हणलं तिकडेच घेऊन घेतो म्हणलं तुझ्या घराकडेच. चाल म्हणलं लवकर शिवलाल मग आता चाल बरं लवकर आंबे घेऊन घेतो, मला बी काम आहे मग, चाल लवकर.
शिवलाल भाऊ लागला का म्हणलं आंबे विकायले लोणच्याचे? बाय बातच आला रे भाऊ तू तर. माय बिन तुला काय म्हटलं तर आम्ही येतो म्हणलं ना गावामध्ये. हा
बे जबरे आता तू बी नाश्ता करायलाच गेला होता तर काय म्हणलं थांबाव, येऊन गेलो म्हणलं घरी मग आता आंबे घेऊन.
मला दे म्हणलं 5 किलो आंबे शिवलाल भाऊ, आंबा चांगला आहे या लोणच्यासाठी, मला दे 5 किलो.
ठीक आहे ना, शांताराम भाऊ बी 5 किलो आंबे घेऊन राहिला आहे, तिकडं सरपंच साहेब बी घेते ना, तूही घेऊन घे. हा 5-5 किलो ती गले लागते ना.
किती रुपये झाले म्हणलं शिवलाल भाऊ 5 किलो आंब्याचे? 15 पाची 75, 75 रुपये झाले ना?
75 नाही ना बे, 75 कशी होईन म्हटलं? हा 3 पाची 15, 150 रुपये होते ना.
150 रुपये कशी होईन का? 15 रुपये किलोच्या हिशोबानं 5 किलोचे 75 रुपये होते, 150 रुपये कशी होईन?
ए हे लोणच्याचे आंबे 15 रुपये नाही विकू राहिला आहे मी, 30 रुपये किलो विकू राहिला म्हणलं, 30 रुपये किलो.
पागल झाला आहे का? काय तुझ्या डोक्यात म्हणलं फरक पडला? मग त्या भाऊपासून तू ना 15 रुपये किलोच्या हिशोबानं आंबे घेतले म्हणलं हे लोणच्याचे ना, आम्हाला म्हणलं तू 30 रुपये किलो देऊ राहिलाय. हा एवढ्या लवकर म्हणलं डबलला पैसा केला का?
अबे काय गोष्ट करतो का झबऱ्या, म्हणजे या शिवलाल 15 रुपये किलोच्या हिशोबानं आंबे घेतले का हे?
हो म्हटलं शांताराम काका, शिवलाल भाऊ ना आमच्या समोर म्हणलं त्या भाऊपासून पुरीची पुरी म्हणलं आंबे 20 किलो हा 15 रुपये किलोच्या हिशोबाने घेतले.
अरे बाबा शिवलाल, आम्हालाच म्हणता मारायचा राहिला का तू? न म्हणते कसा आपल्या गावातल्या लोकांसाठी मुद्दलमध्येच आंबे विकतो बा मी. हा हा महाबीन बराच माणूस आहे, आमच्यावर टोपी मारतं का?
टोपी मारतं म्हणजे किती रुपये किलो म्हणे शिवलाल भाऊ आंबे?
बे शिवलाल म्हणे 30 रुपये किलोच्या हिशोबाने आंबे घेतले म्हणे त्या भाऊ पासून, तुम्हाला मुद्दलमध्ये 30 रुपये किलोच्या हिशोबाने देऊ राहिलो म्हणे, आम्हाला टोपी मारे बा.
काय म्हटलं शांताराम काका, शिवलाल भाऊ न म्हटलं 15 रुपये किलोच्या हिशोबानच घेतले म्हणलं हे आंबे.
अबे शिवलाल मग आता कसं करायचं? हा आमच्यावर टोपी मारायचा होता का तू? मायबीन आता शांताराम भाऊ कसा आहे, आता मी 15 रुपये किलोच्या हिशोबाने घेतले बा, तर मला तर पैसा लागणच ना. मुद्दलमध्ये मी कसं विकू बा, एवढी मेहनत केली मी ना, इथं आंबे आणले, हा लय मेहनत लागते ना, मला डबल ना पैसा करावाच लागन ना. ते पण एवढे काय का डबल ना, 15वर 15 अबे लय झालं ना ते. ठीक आहे बा, 5 रुपये एक्स्ट्रा घे वरतो, 15 रुपये किलोच्या हिशोबाने तुला आणल्या आंबे, हा 20 रुपये किलोच्या हिशोबाने आम्हाला दे. ठीक आहे भाऊ शांताराम भाऊ, आता काय करतो, आता द्यायचं लागणच ना, नाही तर हे खराब होईल ना आंबे. ठीक आहे म्हटलं 5 किलो ना, चाल मग आता 20 रुपये किलोच्या हिशोबानं देतो भाऊ, आता काय करू. काय लवकर चाल.
मी काय म्हणतो शांते, शिवलालला म्हणलं हे कच्चे आंबे आणले म्हणलं लोणच्यासाठी. हा बाजारामधून. तर मी काय म्हणतो आंबा चांगला आहे म्हणते, कच्चा कच्चा आहे म्हणलं, पिकले नाही आंबे, तर घेता का म्हणलं लोणच्यासाठी 5 किलो आंबे? नाहीतरी बाजारामधून तर आणाच लागेल ना मला.
घ्या ना मग आता. हा तिथून आणणं आहे लोणच्याचे आंबे, इथे घेणं आहे, घेऊन घ्या ना.
ठीक आहे मग जा मग लवकर, ते एक मोठीवाली टोपली आहे त्याच्यात आंबे घेऊन घेऊ, जा आण लवकर ते. शांताराम भाऊ मी घेऊन घेतो ना आता आंबे इथंच. हा, माझ्यासाठी म्हणलं एक टोपली बोलून देतो म्हणलं. हा मी घेऊन जाईन म्हणलं ते आंबे. तर मी काम तो शांती 2 टोपले आणून घे. हा सरपंच साहेब इथंच आंबे घेऊन घेते म्हणते 5 किलो न, आपण घेऊन घेऊ. हा 2 टोपले आण जा लवकर.
ठीक आहे आणतो.
शिवलाल हे आंबे पिकले निघाले नाही पाहिजे, मला लोणच्यासाठी आंबे पाहिजे. मला लोणचं खूप आवडते का, वर्षभर माझ्या घरी लोणचं राहते, म्हणून म्हणतो हे आंबे मला पिकले निघाले नाही पाहिजे. शांताराम भाऊ अरे गॅरंटी घेतो गॅरंटी, एक जर आंबा पिकला निघाला तर पुरेचे पुरे आंबे म्हणलं रोडवर फेकजो आणि तू याले पैसे वापस घेजो. पैसे वापस देशील का म्हणलं शिवलाल? का इथंच म्हणलं आम्हाला टोपी मारू आला जसं याच्या पहिलं मारली टोपी तर. हा पैसे खरोखर तू वापस देणारा माणूस होय का? सरपंच साहेब अरे बिलकुल आंबे पिकले निघाले पैसा वापस घेऊन घ्या बिलकुल म्हणलं. डबल म्हणलं माझ्यासोबत बोलतोय ना का, हा लोपर काम करत नाही आपण. शिवलाल ह्या तुयापाशी वजन काटा आहे म्हटलं इलेक्ट्रिकवरचा, चांगला आहे ना? का याच्यात म्हणलं काड्या करून ठेवल्या काही? हा का कमी जास्त बुवा वजन झाल्या पाहिजे म्हणून, असं नाही ना? 2 नंबर काम नाही आहे ना? शांताराम भाऊ अरे तुला जर विश्वास नसेल मायावर तर तू एक म्हणलं वजन काटा आणि तू या घरचा नाही तर कुठचाही बी त्याच्यात मोजून देतो मी आंबे लोणच्याचे. मले काय नाही नाही विचारू राहिलो आहे म्हणलं तुले का वजन काटा बुवा चांगला आहे ना? हा कसा नाही तर म्हणलं कोणत्या कोणत्या वजन काट्यामध्ये मायाबीन ते म्हणलं जे वस्तू आहे ना ते देते कमी, वजन दाखवते बरोबर, असं झालं नाही पाहिजे. हा आंबे म्हणलं 1 किलोच लागेल आम्हाला, नाही तर देशील म्हणलं 800 ग्रॅम, न तू या काट्यात येईन म्हणलं 1 किलोग्रॅम. शिवलाल शांताराम भाऊ म्हणून राहिला ती गोष्ट खरी आहे. तू आंबे देशील 800 ग्रॅम, या वजन काट्यावर दिसून म्हणलं 1000 ग्रॅम. हा आम्हाला असं वाटन की 1 किलो आंबे आहे, देशील तू म्हणलं 800 ग्रॅम, असं झालं नाही पाहिजे. सरपंच साहेब अरे काटा एक नंबर आहे म्हटलं, पुरा चेक केलेला काटा आहे तो, पासिंग केला आहे म्हणलं काटा. अरे 2 नंबर काटा नाही आहे तो. तुम्हाला 1000 ग्रॅम आहे ना तर 1000 ग्रॅमच येईन म्हणलं आंबे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा ठीक आहे ठीक आहे. आण हो शांते टोपले आण. आता म्हणलं तू काय 1 किलोमीटर दूर गेली बाबा टोपले आणाले, आण लवकर. अहो शांते टोपलं कायले आणलं हो? तुला टोपले आणा सांगितल्या होत्या ना लहानवाल्या 2. हा 5 किलो तो आंबे घ्यायचे आहे दोघा जणांना 5-5 किलो लहान टोपले आणायला पाहिजे होते. हा तो हे टोपलं घेऊन आली मोठंवालं.
तर लहान टोपल्या मला दिसल्याच नाही घरी, हा म्हणून हे टोपलं घेऊन आली. हा आता एक काम करून हे 10 किलो आंबे याच्यातच घेऊन घ्या. हा आणि मग अर्धे अर्धे वाटून घ्या सरपंच साहेब ना तुम्ही.
हो अर्धे अर्धे काय वाटू अजून म्हणलं तेच त्रास, डबल वाटा हे करा ते करा, त्याच्यापेक्षा अलग अलग टोपल्या कोणी आणल्या हो? जा डबल जा टोपल्या आणून घे 2, एका टोपल्यात नाही जमत. जाऊ दे ना का शांताराम भाऊ, आता एक टोपलं आणि 2 टोपल्या होते ना, जाऊ दे ना, अर्धे अर्धे करून टाकू आपण. हा जाऊ दे का आता शांताबाईला त्रास देते का आता, अंदर जा अजून टोपल्या आणायला लावतो.
अरे जाऊ दे ना काय शांताराम भाऊ, होते ना म्हणलं याच्यातच. हा, 5-5 किलो दोघाले मोजून देतो, एकाच टोपल्यात घेऊन घ्या. ठीक आहे, दे मग लवकर, 5-5 किलो मोजून दे. ठेव म्हणलं तो वजन काटा खाली ठेव, दे बरं लवकर मोजून दे. अरे भाऊ लवकर दे, दे मोजून दे लवकर. अबे शिवलाल, आंबे म्हणलं कमी देतो नको लेका. हा मायाबीन लेका एक आंबा टाक त्याच्यात. हा वजन तुयावाला चांगला दिसून नाही राहिला मला काट्याचा. आंबा टाक लेका, कमी आहे तो. अबे शांताराम भाऊ, दोन आंबे जास्त टाकले ना. हा पहिलं 5 किलो आंबे दिले, त्याच्यावर बी दोन आंबे जास्त दिले. हे 5 किलो देऊ राहिलो आहे, याच्यावर बी दोन आंबे जास्त देऊ राहिलो आहे. अजून किती देऊ? बे, टाक ना बे, टाक ना, दोन आंबे टाक ना बे जास्त, टाक टाक. आय बीन घे बॉ, घे घे टाकतो. आता म्हणलं 1100 ग्रॅम आहे म्हणलं हे आंबे, 100 ग्रॅमचा मायावाला नुकसान झाला. अ शांताराम भाऊ, कायच्यात टाकू म्हणलं हे आंबे? 5 किलो आंब्यानं ते टोपलं भरलं. आता हे दुसरे 5 किलो आंबे कायच्यात टाकू? बरेच आंबे आणले बे शिवलाल तू ना तर. 5 किलो आंब्यानं एवढं मोठं टोपलं भरलं. मला असं वाटलं बा सरपंच साहेबाचे 5 किलो आंबे ना मायवाले 5 किलो आंबे मावून म्हणलं या टोपल्यात. 5 किलो आंब्यानं भरून घेतले हे टोपलं. शांताराम भाऊ, अरे आंबेच तशी आहे ते, एकच आंबा पाय बरं किती मोठा आहे तर, म्हणून ते टोपलं भरून गेलं आंब्यानं. सांग म्हणलं आता हे 5 किलो आंबे कायच्यात टाकू, मला तिकडे बी जायचं आहे अजून आंबे विकाले. सांग लवकर, काही आणलाय का? आण म्हणलं दुसरं टोपलं आण म्हणा शांताबाईले. हो शांते, जा बरं एक टोपलं आण बरं एवढंच. हा ते मावून नाही राहिले आंबे, जा लवकर.
बापा तुम्ही तर खूप सांगे मला. हा लहान लहान टोपल्या कोण आणल्या, एवढं मोठं टोपलं कायले आणलं? आता घ्या ना हे 5 किलो आंबे तर मावले नाही त्या टोपल्यामध्ये, अजून आणू का तेवढं मोठं टोपलं?
हो आण ना आता अजून एक म्हणलं सरपंच साहेबाचे ते 5 किलो आंबे घ्यायचे आहे ना, ते टोपल्यात टाका लागेल ना, एक टोपलं घेऊन ये अजून एक, जा लवकर.
ठीक आहे आणतो थांबा.
शांताराम भाऊ लवकर आणायला सांग म्हणलं टोपलं शांताबाईले, मला तिकडे बी जायचं आहे अजून, तिकडले लोक म्हणलं वावरात गेले तर मायवाले लोणच्याचे आंबे खपणार नाही, लवकर आण म्हणा टोपलं. बे तर थांब ना बे, थांब ना 2 मिनिट. तू या 2 मिनिटानं काय उरायला आहे? लोक काय आता चालले आहे बे कामाले, टाइम आहे, थांब थांब 2 मिनिट थांब. मित्रांनो पाहिजे का म्हणलं तुम्हाला लोणच्याचे आंबे? एक नंबर आहे. हा पाहिजे असं तर सांगा लवकर, पैसे मी देतो, तेव्हापर्यंत घेऊन ठेवून देतो म्हणलं तुमच्यासाठी लोणच्याचे आंबे. हा कोणाला किती आंबे लागते तर कमेंटमध्ये लिहून पाठवा. एक नंबर म्हणलं, कच्चे कच्चे आंबे आहे म्हणलं लोणच्यासाठी. हा सांगा लवकर कमेंटमध्ये लिहून. मित्रांनो मी घेतले म्हणलं लोणच्याचे 5 किलो आंबे, सरपंच साहेबांनी घेतले म्हणलं 5 किलो आंबे लोणच्याचे. आंबा एक नंबर आहे, कच्चा आंबा आहे म्हटलं. तुम्हाला जर लागत असेल लोणच्याचे आंबे, पैसे मी देतो, टेन्शन घेऊ नका, ठीक आहे. हा कोणत्याही महिन्यात देता म्हणलं तुम्ही पैसे मायावाले उसने घेतलेले. हा 6 महिन्यात द्या, एका वर्षात द्या, पण लोणच्याचे आंबे आहे म्हणलं चांगले, घेऊन जा तुम्ही, मी घेऊन ठेवतो. कमेंटमध्ये लिहून पाठवा कोणाला किती पाहिजे तर. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला आहे लोणच्याच्या आंब्याचा तेवढं सांगा. चांगला वाटला असेल तर आपल्या चॅनलला म्हणजे Patlachi masti या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच गावठी मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, चला मग आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत नमस्कार नमस्कार नमस्कार.